नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण लहान मुलांसाठी हेल्दी आणि पौष्टिक असा सोयाबीन पुलाव बनवणार आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी सोयाबीन घेतलेले आहेत. तर सोयाबीन बघू शकता मोठे आहेत, तर ते आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचे. थोडेसे नॉर्मल डागपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. तर बघू शकता, त्यानंतर त्याच कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे. तर ते पाण्याला उकळी आली की आपल्याला ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला सोयाबीन भिजायला ठेवायचे आहेत. तर आपण हे पाणी ओतून ही प्लेट साईडला ठेवून द्यायची. बघू शकता तुम्ही, मी पाणी ओतलेलं आहे सोयाबीनमध्ये आणि हे साईडला ठेवून दिलं आहे. त्यानंतर जे साहित्य लागणार आहे आपल्याला ते तुम्हाला मी दाखवत आहे. 2 उभे चिरलेले कांदे घेतलेत मोठे, त्यानंतर एक टोमॅटो घेतला, एक शिमला मिरची, 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत, 2 लवंग आहेत, तमालपत्र, दालचिनी आणि कढीपत्ता. हे सर्व जिन्नस आपल्याला तेलामध्ये छान असे फ्राय करायचे आहेत. तर त्यासाठी एक कुकर घेतला, गॅसवरती कुकर ठेवला गरम होण्यासाठी. कुकर गरम झालं की त्याच्यामध्ये 2 पळी तेल ओतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये सुरुवातीला मोहरी भाजून घ्यायची. मोहरी भाजून घेतली की त्यानंतर 1 चमचा जिरं भाजून घ्यायचं. त्यानंतर आपले खडे मसाले म्हणजे लवंग, दालचिनी, तमालपत्र आणि कढीपत्ता हे सर्व जिन्नस सुरुवातीला भाजून घ्यायचे, म्हणजे भाजले जातात. नंतर जर आपण कांदा भाजल्यानंतर नंतर जर टाकले खडे मसाले तर ते तेलामध्ये भाजले जात नाहीत. त्यासाठी सुरुवातीला खडे मसाले भाजून घ्यायचे. तर बघू शकता, त्यानंतर मी आता कांदा भाजून घेणार आहे. तर कांदासुद्धा आपल्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर झाकण ठेवायचं म्हणजे पटकन कांदा आपला आतमध्ये शिजला जातो. त्यानंतर लसूण आपण जो आहे तो बारीक चेचून घेतलेला आहे, तो सुद्धा सुरुवातीला भाजून घ्यायचा आपल्याला. तर बघू शकता, ते छान असं भाजलं की त्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर झाकण ठेवायचं कुकरवरती, म्हणजे पटकन आपला जो कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आहे तो पटकन वाफलला जातो. तर बघू शकता, छान असा कांदा आपला भाजलेला, त्यानंतर टोमॅटो आता आपण छान असा परतवून घेत आहोत. त्यानंतर शिमला मिरची ॲड केली, तीसुद्धा आपल्याला छान अशी तेलामध्ये वाफवून घ्यायची आहे. तर बघू शकता फायनली लुक, खूप सुंदर असे आपले भाज्या भाजलेल्या आहेत. तर मुलं भाज्या खात नाहीत, अशा वेळेला नक्कीच ही रेसिपी आपण ट्राय केली पाहिजे. त्यानंतर सोयाबीन छान असे भिजाय घातलेले ते 4 वेळा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर हे सोयाबीनसुद्धा आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर लहान मुलं खाणार आहेत त्यासाठी मी पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसाला आणलेला नाही, तर घरगुतीच मसाला टाकणार आहे मी. घरगुती कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकणार आहे. तर शिमला मिरची आहे म्हटल्यावर मिरची आपण याच्यामध्ये ॲड नाही केली तरी चालेल. तर कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकलेला आहे आणि आपला मॅजिक मसाला टाकलेला आहे, का तर लहान मुलं खाणार आहेत म्हणून मी हा मसाला वापरलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गरम मसाला, बिर्याणी मसाला वापरू शकता. तर छान असा मसाला फ्राय करून आपण घ्यायचा. मसाला छान असा भाजला की त्यामध्ये आपल्याला जो तांदूळ आपण घेतला आहे तो स्वच्छ धुवायचा. तो तांदूळ आपल्याला आता गॅस कुकरमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर तांदूळसुद्धा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये, बघू शकता. तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला सांगते, जेवढा तांदूळ त्याच्या दुप्पट पाणी टाका. आपला जो काही पुलाव आहे तो परफेक्ट शिजला जातो, अजिबात कच्चा राहत नाही किंवा करपला जात नाही. तर बघू शकता मी मोजून तांदूळ घेतला, त्याच्या दुप्पट पाणी टाकलेलं आहे. तर लक्षात ठेवा, ही टिप्स महत्त्वाची आहे. चवीनुसार मीठसुद्धा ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. कोथिंबीर सुरुवातीला नाही टाकली, मी नंतर टाकणार आहे. आणि झाकण लावून 3 शिट्ट्या फक्त द्यायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर माझ्याकडं केशर कलर आहे, तो कलर घेतला, त्याच्यासोबत तो फक्त पाव चमचा घेतलेला आहे आणि फक्त पाव चमचा पाणी घेतलेलं आहे. थोडंसंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. आणि बघू शकता मी 3 शिट्ट्या करून घेतला. त्यानंतर तुम्हाला झाकण काढून दाखवते. तर फायनली आपला पुलाव तयार झालेला आहे. तुम्हाला मी चेक करून दाखवते. बघा, अजिबात खाली करपलेला नाही. याचा अर्थ आपलं परफेक्ट प्रमाण झालेलं आहे आपल्या भाताचं. तर सुंदर छान असा आपला पुलाव तयार झालेला आहे. तर आपल्याला जो काही कलर घेतलेला आहे आपण केशर आणि केशर येलो असे 2 कलर घेतलेले आहेत. तर ते दोन्ही कलर आपल्याला असे टाकून घ्यायचे आहेत सुरुवातीला वरती, बघू शकता याप्रमाणे. जेव्हा आपण तेलामध्ये मसाला भाजतो तेव्हा कलर नाही टाकायचे, कलर शेवटी टाकायचे भात आपल्या पुलावामध्ये, म्हणजे छान असा कलर नंतर दिसला जातो. तर बघू शकता तुम्हाला मी प्लेटमध्ये एका काढून दाखवते. खूप सुंदर असा पुलाव आपला तयार झाला आहे. तर हा सोयाबीनचा पुलाव खूप पौष्टिक आहे लहान मुलांना देण्यासाठी. तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर मी कोथिंबीरवरून ॲड केली आहे. तर बघू शकता खूप सुंदर असा लुक आपला आलेला आहे आपल्या पुलावला. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे.
धन्यवाद.